पुण्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील तीन दिवस पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा पुण्याला देण्यात आलाय. त्यामुळे हवामान विभागानं पुणे जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट आता जारी केलाय. गुरुवारपासून पुढील तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा आहे, त्यामुळे पुणेकरांनी काळजी घ्यावी असंही आवाहन करण्यात आलंय. तर मागच्या वेळी जेव्हा हा मुसळधार पाऊस झाला होता त्यावेळी ही पूर परिस्थितीची दृश्य आपण पाहतोय. किती भयंकर परिस्थिती एकता नगर या ठिकाणी झाली होती. अनेकांचे संसार यामध्ये उद्ध्वस्त झाले होते. दरम्यान पुण्यात आलेल्या पुराची कारणं शोधण्यासाठी महापालिकेनं चार सदस्यीय समिती स्थापन केली आहे. पूर नेमका कसा आला याचा शोध आता ही समिती घेणार आहे. सात दिवसात या समितीकडून अहवाल येणं अपेक्षित आहे. समिती घटनास्थळांची प्रत्यक्ष पाहणी करून अभ्यास करेल आणि त्यानंतर अहवाल देणार आहे, अशी माहिती आता महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.